हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त असाल. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आहे आणि आज आहे हरतालिका पूजन. तर मी पूजेचं सर्व साहित्य आणले, मला पूजा करायची आहे. आणि एक दोन दिवस थोडंसं बरं वाटत नव्हतं, आज थोडंसं फ्रेश वाटतं, त्यामुळे आज म्हटलं आवरावं आपण. गावीसुद्धा जायचं आहे, बॅगसुद्धा पॅकिंग करायची, आज काहीच आवरलं नाही, पण थोडंसं आज ठीक वाटतंय. मंथन नाही थोडंसं ब बरं वाटतं, रिकवर होतोय तो. पण या दोन तीन दिवसामध्ये कशी धावपळसुद्धा झाली, आज सुद्धा प्रचंड धावपळ होते, त्यातून पण म्हटलं थोडंसं शूट करावं, कारण आता गावी जायचे आहे आणि तिथं सुद्धा गणपतीचं शूट करायचं आहे. काल कसं आम्ही संध्याकाळी बाहेर गेलो होतो ग-, गणपतीचं थोडंसं डेकोरेशनचं साहित्य आणायला, तर ते सुद्धा घेऊन आलेलो आहे. तुम्हाला दाखवते नंतर ह्या व्हिडिओमध्ये किंवा शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवते. आज प्रचंड घाईघाई झाली आहे, मंथाना शाळेमध्ये सोडून आली आहे, त्यांना सगळं साहित्य घेऊन आले पूजेचं. आता पटकन पूजा करून घेते. आणि काय झालं माहिती आहे का, <laughs> मी अशी छोटीशी mehandi काढली, रात्री काढली, जवळजवळ मला दीड वाजले रात्री, कारण थोडंसं काल खाऊसुद्धा केला, मग त्याचा चिवडा बनवला, थोडासा का खाजा घरच्या घरी बनवला आणि रव्याचे लाडू मी करत होते, पहिल्यांदाच करत होते, तर थोडेसे ते फसलेत माझे लाडू, तर आता परत मला रिकवर करायचं आहे, ते सुद्धा ते सुद्धा आज काम आहे. आज प्रचंड धावपळ धावपळ आहे माझी, पण ठीक आहे, होत राहतं सणवार म्हटल्यानंतर. आणि थोडीशी अशी आता कसं पूजा करायची आहे म्हणून साडी घातलेली आहे गडबडीत, त्यात त्यात तेवढ्यातच. आणि कसं मंथनचा टिफिन नव्हतं, म्हणजे त्याला थोडंसं असं दर शुक्रवारी तसं त्यांना असं वेगळं काय तर द्यायचं असतं खायला, त्यामुळे मग त्याला आज छानपैकी उपमा बनवून दिलं दिलेला आहे घरात. त्याला थोडंसं खाऊ पिऊ घातला आणि मग त्याला शाळेमध्ये उपमा दिलाय, त्यामुळे बारा वाजेपर्यंत स्वयंपाकाचं टेन्शन नाही आहे. तो आल्यानंतर मग चपाती भाजी करेन, कणिक वगैरे सगळं मळून ठेवलेलं आहे. आज कसं माझा उपवास आहे, त्यामुळे फार काही खात नाही, फक्त फळं खाते. पण आता कसं याच्या अगोदर फळं खात होते आणि पाणी किंवा चहा असं घेत होते, पण आता कसं होत नाही, म्हणजे फार कडक असा उपवास होत नाही. तर काही ठिकाणी साबुदाणा खातात, मी साबुदाणा नाही खात या उपवासाला, काही काही ठिकाणी खातात. तर मग आमच्या इकडे ह्याची कशाची खारकीची खीर बनवून खातात. तर आईने मला काल सांगितलं की उपवास बघ तुला जवळ झेपल तसं कर, पण त्यातून जर जर तुला जमलं तर मग खारकीची खीर बनवून खा. तर मग आता मी खारकीची खीर पण बनवणार आहे, चपाती भाजी पण मला बनवायची आधी, पण आधी सगळ्यात आधी पूजा करून घ्यायची आहे. तर चला आता आपण पूजा करून घेऊ. तुम्हाला दाखवते मी काय काय साहित्य आणलेलं आहे ते. पहिल्यांदाच पूजा करते, त्यामुळे जर काही माझं चुकलं तर मला तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
पण कसं खूप साऱ्या गोष्टी हे करण्यापेक्षा आपण जितक्या श्रद्धेने मनाभावाने पूजा करतो ना तितकंच खूप बरं असतं. तिथं मी साहित्य घ्यायला गेल्यानंतर तिथे काकी होत्या, त्यांच्याकडून मी वाळू घेतली, कारण वाळूची महादेवाची पिंड आपल्याला बनवायची असते ना, तर त्यांना मी माहिती विचारते, प्रत्येकाला मी माहिती विचारते कालपासून. आई म्हणजे आईनं सुद्धा, सासूबाईंना सुद्धा, काकीला सुद्धा, यूट्यूबवरती सुद्धा व्हिडिओ पाहते, पण प्रत्येकाच्या कशा पद्धती वेगळ्या वेगळ्या आहेत. त्यामुळे तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशी तुम्ही पूजा करा. मी सुद्धा पहिल्यांदाच पूजा करते, उपवास खूप वर्षापासून पकडते पण पूजा नव्हती केलेली, पहिल्यांदाच पूजा करते. आणि थोडंसं मेसेज झालं इकडे तिकडे झालंय, पण त्याच्यावर तुम्ही दुर्लक्ष करा <laughs> कारण खूपच गडबड गडबड झाली आहे. आणि आज काही फारसं नाही आवरलेलं, साधं सिम्पलच आवरलं, मेकअप नाही केलेला. दरवेळी मेकअपच करावा असं काही नाही, नॅचरल natural beauty आपली छान असते असं मला वाटतं. आणि उद्या थोडंसं जर जमलं तर मग करेन मेकअप, आज नाही जमणार मला, राहू दे ठीक आहे. पण आता पूजा करून घेते पटकन, तुम्हाला दाखवते मी. तर हां, तर काकींच्याकडून मी गेले होते ना, तर त्यांनी मला सांगितलं, हे बघ तू जेवढ्या श्रद्धेने जेवढ्या भक्तिभावाने पूजा करशील तेवढंच ते चांगलं आहे. तुम्ही शंभर व्हिडिओ बघा, हे बघा, प्रत्येकाच्या पद्धती वेगळ्या वेगळ्या आहेत, त्यामुळे जसं तुला जमेल, जसं तुला सोपं होईल, सोयीस्कर होईल तशी तू पूजा कर. फार अशी अवघड पूजा नाही आहे. त्यांनी सुद्धा सांगितलं आणि आईने सुद्धा सकाळी फोन करून त्यांना विचारलं, तर त्यांनी सुद्धा सकाळी सांगितलं. खूप म्हणजे मी सगळ्यांना विचारते, सगळ्यांच्याकडून थोडी थोडी माहिती घेते. गावी कसं बघितली होती पूजा, पण अशी कधी पूजा केलेली नव्हती, पहिल्यांदा करते. तर चला आता आपण आधी पूजा करून घेऊया. खूप बडबड बडबड करते मी, चालायचंच. असं सगळं साहित्य घेतले, इथे वाळू घेतली, इथं हे अशी मूर्ती आणली, फळं घेतलीत, फुलं घेतलीत, ही पत्री घेतली आहे आणि उदबत्ती, कापूर हे सगळं घ्यायचं आहे मला अजून. तर आता हे सगळं साहित्य घेतलेलं आहे, तर आता मी पूजा करून घेते छानपैकी आणि तुम्हाला मग पूजा झाल्यानंतर दाखवते कशी मी पूजा केलेली आहे ते.
आता संध्याकाळी जायचं.
संध्याकाळी जायचं बाबा आल्यावरती. आमचं सगळं आवरलेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत गावी. पूजा वगैरे सगळं झालं, त्याच्यानंतर काही फारसं शूट केलं नाहीये मी. पूजा तर तुम्हाला दाखवली शॉर्टमध्ये की कशी केली. आणि आता चाललोय आम्ही गावी. पोतो संध्याकाळ होतं, चार वाजतात, चार तास तर लागतील. गाडीवरून चाललोय आम्ही. बसने फार गर्दी आहे त्यामुळे बस नाही जाणार, आपण हळूहळू गाडीवरून जाऊ. Bye bye. Mehndi छान बनवली, हळू ये.
वाजलेला.
आजीकडे ना खुश ना. एक बॅग आहे ही, इथे एक बॅग आहे छोटीशी.
आणि आईच्या खांद्यावर बॅग.
सॅक आहे सॅक. चलो.
इथं बघा किती गाड्या. सायकल एक मा-
हा आहे का सायकल? थोडंसं सर्दी खोकला आहे मंथनला, म्हणून आम्ही पॅक केलंय कान, है ना? टोपी घातली, कान टोपी. घड्याळ पण
आणि तुम्हाला दाखवू आईची कशी mehandi बघा.
कशी रंगली, कशी रंगली mehandi?
मला तर नाही आहे.
मुलं थोडीच काढतात.
हे बघा दिसली.
<laughs> दिसली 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 mehandi, छान रंगली ना?
इथे रंगवलं कशाला?
छान दिसतं ते,
आणि किती छान काढली.
छान आली.
आणि इथं तर नाही काढलीस, इथं पण काढलीस.
नाही तिकडे नाही काढली.
इथं रंगवलं, हे रंगवलं कशाला?
हम्म हा सण असतो सण, गडबड गोंधळ चिडचिड सगळं झालेलं आहे. आणि आता आम्ही चाललोय गावी. सो आता आम्ही जातो, घरी गेल्यानंतर भेटतो तुम्हाला. Bye bye. पळतच आली, पळतच आली आजी. स्टोल स्टोल अडकलाय. निघाला का? कशी करते रे आजी? छान छान करते ना? <laughs>